शिवरायांस आठवावे, जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि MIT विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय ५वी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती ५वी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र ३री आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी. रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुक सका होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
गेली 60हून अधिक वर्षे कार्य करणारे शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी या प्रसंगी शककर्ते शिवराय याचा प्रवास उलगडून सांगितला.
पहिली आवृत्ती आमची विनामूल्यच गेली सगळी. दुसरी आवृत्ती काढली, तिसरी काढली, जे काय असेल ते हजारो कॉपीज त्याच्या गेल्यात, पूर्ण जगभरामध्ये त्या गेल्यात. आणि या शिवचित्रामुळे एक क्रांती झाली. ती क्रांती काय झाली, शिवदुर्ग दर्शनला मी सांगितले आपल्याला, त्याच्यातून हे सगळं निर्माण झालं. आणि त्यानंतर या शिवचरित्रामुळे दोन गोष्टी महत्त्वाच्या घडल्या. पहिली गोष्ट म्हणजे शिवजयंतीच्या बद्दलचा जो वाद लोकमान्य टिळकांपासून होता तो आतापर्यंत होता, तो वाद या पुस्तकाने मिटवला. शिवराज्याभिषेकाची दोन पुरावे आम्ही त्यांना दिलेत, दोन चार पुरावे, नवीन पुरावे दिलेत शासनाला. आणि महाराजांची जन्मकुंडली आहे ना, त्याचप्रमाणे राज्याभिषेक कुंडली तयार केली. बाजूला राज्याभिषेक कुंडली आहे, ती तयार केली आम्ही ज्योतिषाकडून. आणि राज्याभिषेक ज्यावेळेला करायचा किंवा ज्यावेळेला आपल्याकडे लग्न किंवा कुठलंही मंगल कार्य आपण करतो त्यावेळेला जन्मकुंडली पाहावी लागते, मुहूर्त पाहायला लागतो. म्हणून त्याची तुलना करून सिद्ध केलं की ही जन्मतारीख 19 फेब्रुवारी सन 1630 फाल्गुन वद्य तृतीया आणि शके 1551 शालिवाहन शके, हे तिथीच बरोबर आहे. मग त्या दृष्टीने कुंडल्या सगळ्या जे जे शकावलीचा आधार दिला, शिवभारताचा आधार दिला, नवीन आधार दिलेत आणि अखेर शासनाने ती मान्य केली आणि आज आपल्याला 19 तारखेला सुट्टी मिळते आहे. ही सुट्टी शिवजयंतीची सुट्टी जी आपल्याला दिल्या गेली ती शककर्ते शिवरायाने दिली असं म्हणायला हरकत नाही. दुसरी व्यथा होती माझी जिजाऊ साहेबांच्याबद्दल. 1974 सालापासून मी सिंदखेडचे दौरे काढायला सुरुवात केली. आमचं नागपूरपासून सिंदखेड 450 किलोमीटर आहे. दर शनिवार रविवार तिथे जायचं. तिथल्या लोकांना तिथली अवस्था फार भयानक होती त्यावेळेला.
जो लखुजीराजांचा वाडा होता त्या वाड्याचं बांधकाम आता दुरुस्त झालं आहे ते सगळं, त्याला पडका होतं सगळं. त्या गढीची पांढरी माती लोक आपल्या घरी भिंती बांधण्याकरता घेऊन जात होते. अतिक्रमण वाढलं होतं आणि त्याच्यातली ट्रॅजेडी अशी, म्हणजे शोकांतिका अशी की जेव्हा मी पहिल्यांदा त्या सिंदखेड राजाच्या गढीमध्ये जिजाऊसाहेबांच्या तिथे गेलो तेव्हा आतून मला आवाज आला, मेरे अंगना में तेरा क्या काम है. अमिताभ बच्चनचं गाणं सुरू होतं आणि तमाशा सुरू होता. जिजाऊ साहेबांच्या जन्मस्थानावर तमाशा सुरू. सगळे सिंदखेडला तमाशेकार यायचे, तमाशगीर यायचे, तिथे कार्यक्रम करायचे. आम्ही ते बंद पाडलं आणि छत्रपती सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी ते कार्य सुरू केलं. लोकांना, विशेषतः माझ्या माय बहिणींना जिजाऊ साहेबांचं महत्त्व कळलं पाहिजे याच्याकरता आम्ही एक अनोखी योजना काढली, चोळी बांगडी योजना. पौष पौर्णिमेच्या वेळेला संक्रांतीच्या आधी तर आम्ही संक्रांतीचा मुहूर्त ठरवला आणि वाजत गाजत त्या ठिकाणी म्हणजे वाजंत्री लावून आणि सिंदखेडच्या बायकांना गोळा करायला सुरुवात केली की आज पहिलं वाण जिजाऊ साहेबांना द्यायचं, नंतर दुसऱ्यांना द्यायचं वाण, आणि जो कोणी या ठिकाणी वाण देईल माऊलीला आमच्या, त्याला आम्ही प्रतिष्ठानतर्फे चोळी बांगडी देणार. ही चोळी बांगडी योजना 1974 पासून तो 1982 पर्यंत आम्ही राबवली. 8 वर्ष गावोगाव प्रचार केला. आणि मला सांगताना एक विशेष अभिमान होतो की सिंदखेड राजाच्या माझ्या कार्यामध्ये मला ज्यांनी मदत केली ते माझे परमप्रिय, आता ते जगात नाही आहेत, नझीरुल हसन काझी हे होते. जीवश्च कंठश्च माझे. ह्या फोटो त्यांचा आहे. त्यांनी माझी अनेकदा सत्कार माझे तिथे केलेत आणि त्यांच्या मदतीने मी सिंदखेड राजाला हळूहळू लोकांच्या हृदयामध्ये प्रवेश केला. अवघं सिंदखेड जागृत झालं. आणि मग मी सुमित्राराजे भोसलेंकडे गेलो, अंतुलेंकडे, त्याला मुख्यमंत्री अंतुले होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की आपल्याला जिजाऊ साहेबांच्या जयंतीचा उत्सव करायचा आहे. जिजाऊ साहेबांची जयंती मी शोधून काढली, ती महाराष्ट्राला माहिती नव्हती. ती जी जयंती आहे ती जयंती श्रीनृप शालिवाहन शके 1519 हेमलंबी नाम संवत्सर पौष शुद्ध पौर्णिमा सूर्योदय समयी गुरुवार दिनांक 12 जानेवारी 1598 गुरुपुष्यामृत योगावरती जिजाऊसाहेबांचा जन्म झालेला आहे.
एवढी तपशीलवार जिजाऊ साहेबांची जयंती मी जाहीर केली आणि इतिहासकारांमध्ये थोडंसं त्याच्याबद्दल वाद झाला, होत असतो, व्हायलाही पाहिजे. चर्चा सुरू झाली आणि मला नाव सांगायला हरकत नाही, आपण गैरसमज फक्त करून घेऊ नका, मी इतिहास सांगतो आहे फक्त. नरहर कुरुंदकरांचं पत्र आलं मला की त्याला मी त्या कुंडलीत त्या माझ्या माहितीत लिहिलं होतं की बा गुरु, त्यावेळेला गुरुवार होता, गुरु पुष्यामृत योग होता, पौष महिना होता आणि अकबरी फासली सणाप्रमाणे अमरनाथ महिना होता. अशी तपशीलवार तिथी आम्हाला मिळाली. त्यांचं मला 2 ओळीचं पत्र आलं. कोण्या गाढवाने तुम्हाला सांगितलं की अमरनाथ महिना पौषामध्ये येतो? म्हणजे वाद सुरू झाले. महाराष्ट्राचं हे मोठे गंमत आहे, चांगलं काम करायला घेतलं की पहिल्यांदा वाद वितंड होतात, वितंड वाद होतातच. आता त्यांनी एवढा मोठा माणूस, त्यांनी म्हटलं की कोण्या गाढवाने तुम्हाला सांगितलं? मी त्यांना नम्रपणे उत्तर दिलं. त्यांना सांगितलं की फासली सण अकबरांनी केव्हा सुरू केला, त्याच्या आधी हिजरी सण कसा होता, मग इंग्रजांच्या राज्यामध्ये जानेवारीपासून कसं काय कॅलेंडर सुरू झालं, कॅलेंडरचे चार्ट्स त्यांना पाठवले आणि त्यांना सांगितलं की कृपया तुम्ही असं वाक्य पुन्हा कोणाजवळ बोलू नका. अभ्यासाची प्रकट व्हावे, अभ्यास नसता झाकोनी राहावे, प्रकट होणी नासावे हे बरे नव्हे. त्यांनी ते मान्य केलं. तो वाद तिथे मिटला. गहखरेने सांगितले की ही जयंती फायनल झाली आता आणि पौषी पौर्णिमेला शासनातर्फे देखील तिथे आता उत्सव सुरू झाले. 9, 10 आणि 11, 7, 8, 9 जानेवारी सिंदखेडला न भूतो न भविष्यती असा हा जिजामाता लोकोत्सव झाला, ज्याला 3 दिवसपर्यंत अखंड लोकांची रीग लागली होती. सह्याद्रीपासून तो सातपुड्यापर्यंत आदिवासी क्षेत्रातून सगळे लोक तिथे आलेत. सांगायला खूप आनंद होतो. आताही पाहते रोज लोक येत होते. जवळजवळ 1.25 लक्ष लोक 3 दिवस तिथे थांबले होते. मला असं वाटतं की शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला सर्वात मोठा लोकोत्सव जर कुठे झाला असेल तो रायगडावर झाला नाही, तो सिंदखेड राजाला झाला. आणि माझं स्वप्न पूर्ण झालं की जिजाऊ साहेबांना बोलवण्याकरता कुण्या सिनेनटीची आवश्यकता नाही आहे. जिजाऊ साहेब हेच नाव इतकं समर्थ आहे की लाखो लोक गोळा होऊ शकतात. झालं ते कार्य झालं. आणि त्यानंतर सिंदखेडचा विकास झपाट्याने सुरू झाला. सिंदखेड राजा हिंदुस्थानच्या नकाशावरती आलं. त्या ठिकाणी पाणी नव्हतं, पाण्याचे नळ आलेत, सडका नव्हत्या, डांबरी सडका झाल्यात. आणि विशेष म्हणजे सिंदखेड राजाचा आज जीर्णोद्धार झालेला आहे. त्या ठिकाणी मासाहेबाचा पुतळा आला, पुरातत्व विभाग आला, विकास झाला सिंदखेड राजा तालुक्याचा सगळा. आणि त्यानंतर मुंबई नागपूर जो महामार्ग होता पूर्वीचा, तो मुद्दाम सिंदखेड राजावरून जायला लागला.
सिंदखेड राजा त्यातलं एक महत्त्वाचं स्थान ठरलं आणि अनेक आमदार खासदार, खरे सगळ्यांच्याच मनात भक्ती आहे, सगळ्यांच्या मनामध्ये भक्ती आहे, पण कोणीतरी चालना द्यायला पाहिजे. ती चालना मिळाली आणि आज त्या ठिकाणी असंख्य लोक जातात. 12 जानेवारीला आणि पौषी पौर्णिमेला दोनदा जन्मतिथी साजरी होते. लाखो लोक त्या ठिकाणी गोळा व्हायला लागलेले आहेत. कोणी राजकीय जे काही नेते असतील ते देखील आता हळूहळू तिथून आंदोलनाला सुरुवात करायला लागले आहे मासाहेबाचा आशीर्वाद घेऊन. हे झालं जिजाऊ साहेबांच्या बाबतीमध्ये. तो विकास तिथे घडला आणि योगायोगाने त्यावेळेला इंदिरा गांधी त्यावेळेला तिथं आल्या होत्या. वसंतराव साठे माझे परिचित होते, ते मला म्हणाले की आज चांगला योग आलेला आहे, तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन करायचं आहे, तर ते इंदिरा गांधीच्या हस्ते आपण करू, म्हणजे सगळ्या जगाला माहीत होईल.